मित्रांनो नमस्कार. Manogatमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रातील नगरपालिकांच्या निवडणुकांचा सत्ता संघर्ष आता एका वेगळ्या आणि कमालीच्या चुरशीच्या वळणावर येऊन ठेपलाय. उद्या महाराष्ट्रातील बहुतांश नगरपालिकेत मतदान होणार आहे. पैशांचा पाऊस हा शब्द आम्ही अगदी लहानपणापासून ऐकत आलो होतो, पण पैशांची अतिवृष्टी जवळपास जवळपास सर्वच नगरपालिका निवडणुकीत होतानाच्या बातम्या या ठिकाणी येत आहेत. परवा ज्येष्ठ नेते असलेले शरद पवारांचं विधान ऐकण्यात आलं. शरद पवारांनी नगरपालिका निवडणुकीबाबत अतिशय लक्षवेधी आणि अचूक असं भाष्य याबाबत केलेलं आहे. पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मतं मागताना ती मतं मात्र कामावर मागितली जात होती. आता मात्र आमच्या उमेदवाराला निवडून दिलं तरच निधी दिला जाईल असं मायाजाल हे मतदारांपुढे उभे करून अर्थकारणावर मतं या ठिकाणी मागितली जाती. यापूर्वी कुठल्याही नगरपालिका निवडणुकीत राज्य पातळीवरील नेते कधीच लक्ष घालत नव्हते. आता मात्र मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय व महाराष्ट्र राज्याचं संपूर्ण मंत्रिमंडळ नगरपालिका निवडणुकीला कामाला लागल्याचं दृश्य हे महाराष्ट्रात ठिकठिकाणी अनेक तालुक्या तालुक्यामध्ये दिसून आलं. काही ठिकाणी नेत्यांच्या नातेवाईकांनी नगराध्यक्षपदाची खुर्ची बळकावली, तर काही ठिकाणी सत्तेच्या बळाचा वापर करून उमेदवारांची मानगूट पकडून त्या ठिकाणी दहशतीचं वातावरण निर्माण करण्यात आलं. महाराष्ट्रातील राजकारणाची वीण किती मोठ्या प्रमाणावर प्रमाणात उसवली गेली आहे याचं मोजकं वर्णन शरद पवार साहेबांनी हे दोन दिवसापूर्वी केलेलं होतं. मी हा व्हिडिओ बनवत असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सिन्नरला सभा भाजप उमेदवारांच्या प्रचारासाठी संध्याकाळी सहा वाजता आयोजित केलेली आहे. मुख्यमंत्री या सभेत, सिन्नरच्या सभेत किती गाजराचा मळा फुलवतात, किती गाजराचा मळाला गाजराच्या मळाला खतपाणी घालतात याकडे तमाम सिन्नरकरांचं लक्ष लागून राहिलेलं देखील आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या सभेने सिन्नरचं वातावरण ढवळून निघालं. एकनाथ शिंदेंनी नगर विकास खाते आपल्याकडे असल्याने सिन्नरला दत्तक घेण्याची घोषणा ही एकनाथ शिंदेंनी केली. पूर्वी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शहराच्या सुनियोजित विकास आराखड्याचा आपल्या भाषणात या ठिकाणी त्याचा सादरीकरण केलं आणि त्यातून मात्र त्यांनी सादरीकरण करत असताना कळत नकळत भारतीय जनता पक्षाला त्यांनी डिवचलं आणि अंगावर देखील घेतलं. बोकडाशिवाय उरूस नाहीत आणि वादाशिवाय कोकाटे नाहीत याची प्रचिती पुन्हा एकदा सिन्नरच्या सभेत ही कोकाटेंच्या रूपाने आली. राज्यात निवडणुकींचा पट शिगेला पोहोचला असताना शेतकरी कर्जमाफीकडे डोळे लावून बसला आहेत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी शासनाकडे पैसे नाही, पण नाशिकच्या कुंभमेळ्यासाठी पंचवीस हजार कोटी रुपयांची तरतूद राज्य सरकारने या ठिकाणी केलेली आहे. भाजपचे निवडणूक प्रभारी असलेले चंद्रशेखर बावनकुळे यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाचे उमेदवार निवडून आणा, खर्चाची अजिबात काळजी करू नका, असं एका जाहीर सभेत हे चंद्रशेखर बावनकुळेंनी सांगितलं. चंद्रशेखर बावळ बावनकुळे पुढे असंही म्हणतात, खर्च वारेमाप झाला तरी हरकत नाही आणि जर निवडणूक आयोगाकडून काही कारवाईचा प्रसंग आला तर आपण निवडणूक आयोगाचं सांभाळून घेऊ. आपल्याकडे नगर विकास खाते आहेत, त्यात भरपूर माल आहेत. एक तारखेला रात्री घराच्या बाहेर झोपा, लक्ष्मी तुमच्या दारात आल्याशिवाय राहणार नाहीत, असं एकनाथ शिंदेचे मंत्री असलेले गुलाब पाटील यांनी चार दिवसापूर्वी हे विधान केलं. या राज्यातील मंत्री इतके बेदरकार कसे बोलू शकतात, हे मंत्र्याचं विधान पाहून या ठिकाणी प्रश्न पडतो. महाराष्ट्र इतका कसा बदलला आणि तोच हा महाराष्ट्र आहे का, असाही सवाल या निमित्ताने उपस्थित होतो. आपल्याला अनेकांना आठवत असेल, भाई वैद्य हे पुलोदच्या मंत्रिमंडळामध्ये गृहमंत्री होते. गृह खातं किती मलईदार असू शकतं हे अनिल देशमुखांच्या शंभर कोटींच्या वसुलीच्या कथित प्रकरणावरून वेगळं सांगण्याची अजिबात आवश्यकता नाही. गृहमंत्री भाई वैद्य यांची पत्नी मुंबई महानगरपालिकेच्या शाळेत शिक्षिका होत्या. कुठलंही चारचाकी वाहन हे गृहमंत्री भाई वैद्यांच्या घरात नव्हतं. विश्वास तुम्हाला बसणार नाहीत, एका गृहमंत्र्याची बायको दोन बस बदलून त्या महापालिकेच्या शाळेत नोकरीला जात होत्या. एवढ्या त्यागी आणि निस्पृह माणसं महाराष्ट्राच्या राजकारणात होऊन गेली. आज साधा नगरसेवक झालेल्या सदस्याकडे बी एम डब्ल्यू आणि फॉर्च्युनर सारख्या आलिशान गाड्या व दिमतीला आलिशान बंगले या ठिकाणी उभे आहेत. निवडून येण्यासाठी पैसा आणि निवडून आल्यानंतर टक्केवारीतून बखळ पैसा, या कार्यपद्धतीच्या विषारी विळख्यात जवळपास सर्वच नगरपालिकेत सत्ताधाऱ्यांची कार्यपद्धती ही राहिली देखील आहे. मोदी फडणवीस सरकारच्या विरोधात नाराज असलेले मतदार उद्धव सेनेला मतदान करतील या भ्रमात सिन्नरच्या उद्धव सेनेने अजिबात राहता कामा नये. स्थानिक स्वराज्य संस्थांचे निवडणुकीचे कल हे बहुतांश सत्तेच्या बाजूने झुकलेले असतात. स्थानिक स्वराज्य संस्थेचे कल हे धनशक्तीकडे आणि बाहुबलीकडे झुकलेले असतात, हे या ठिकाणी वेगळे सांगण्याची गरज नाही. शहराच्या विकासासाठी निधी आणण्याची ताकद ही सत्ता सुंदरीकडे असते. त्यामुळे शेजारच्यांच्या भरोश्यावर आपल्याला मूलबाळ होईल अशी अपेक्षा सिन्नरच्या उबाठा नेतृत्वाला धरून चालणार नाहीत. शेवटी सत्तेची नशा ही कल्पनेच्या नशेपेक्षा आणि बाईच्या नशेपेक्षा या ठिकाणी वरचढ ठरते. सिन्नरच्या राजकारणात माणिकराव कोकाटे व पराग वाजे हे दोन सत्ता केंद्र या ठिकाणी आहेत. उदय सांगळे हे वर्तमानाला भिडणारे तिसरे व्हिजनरी नेतृत्व सिन्नरमध्ये निर्माण झाले. सिन्नर नगरपालिकेच्या इतिहासात थेट नगराध्यक्ष निवडणुकीत असलेली जातीची गणितं स्वर्गीय रामनाथ शेठ चांडक व स्वर्गीय जगदीश शेठ चांडक या पिता पुत्रांनी यापूर्वी मोडीत काढली आहेत. कामाच्या व प्रभावी जनसंपर्काच्या जोरावर अल्पशा असलेल्या माहेश्वरी समाजाने सिन्नरच्या नगराध्यक्ष निवडणुकीत यापूर्वी इतिहास घडवला होता. जातीतून नगराध्यक्ष जन्म घेत नाही, तर कामातून नगराध्यक्ष जन्म घेतो, हे स्वर्गीय चांडकांनी या ठिकाणी दाखवून दिलंय. त्यामुळे सिन्नरच्या नगरपालिकेच्या राजकीय मैदानावर अजिबात कुणाला कमी लेखून चालणार नाहीत. त्यामुळे सिन्नरच्या नगराध्यक्ष पदाचा पेपर हा जसा उबाठा सेनेला सोपा नाहीत, तसाच शिंदे सेनेला देखील सोपा नाहीत, तसाच तो भारतीय जनता पक्षाला देखील सोपा नाहीत. एक मात्र खरं, सिन्नरकरांना सिन्नरचा चेहरा बदलणारा नगराध्यक्ष हवा, मोहरा गोळा करणारा नको. मोहरा म्हणजे काय हे एव्हाना शहरवासियांना नक्कीच समजलं असेल. तुमच्या एका एका मताची किंमत ओळखून निर्भयपणे उद्या मतदान करा. आज एवढेच. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.